हॅलो, नमस्कार, welcome and welcome back to the channel. मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आहे. आज आपल्या आभाळाला भरून आलेलं आहे, आपल्या भारतीय मातीला भरून आलेलं आहे, कारण की जो काही पहलगामवरती हल्ला झालेला होता, दहशतवादी हल्ला आपल्या अगदी निष्पाप नागरिकांवरती झालेला होता, त्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर ज्या पद्धतीने आपल्या भारतीय सेनेने आणि भारत सरकारने राबवलं आणि त्यात आपण यशस्वी झालो, ह्याबद्दल आपल्या मातीला भरून आलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना भारतीय असल्याचा अत्यंत अभिमान वाटतो आहे. आणि मी जोपर्यंत हा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवते, व्हॉइसओव्हर करते, तुम्ही बघता आहात, तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर 2.0 देखील आपण अत्यंत सक्सेसफुली पार पाडलेलं आहे आणि पाकिस्तानचे सगळे हल्ले आपण परतवून लावलेले आहेत यशस्वीरित्या. ह्यासाठी खूप खूप भारतीय सेनेचे आभार आहेत, कारण त्यांच्यामुळेच आपण इथे शांतपणे जगू शकतो आहोत, जगण्याचा आनंद घेऊ शकतो आहोत. म्हणूनच दरवेळेला आपल्या मनामध्ये ही भावना असायला पाहिजे, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए. खरं तर या सगळ्याबद्दल काहीही बोलायला आपण अगदी सामान्य माणसं आहोत. म्हणजे मला तरी असं वाटतं मी तरी खूप सामान्य आहे, कारण की इंटरनॅशनल लेवलला ज्या पद्धतीने पॉलिटिक्स असतं, ज्या पद्धतीने युद्धनीती ठरवली जाते, ज्या पद्धतीने निर्णय घेतले जातात, ज्या पद्धतीने इतर देशांना आपल्या बाजूने उभी करण्यासाठीची जी एक प्रामाणिक यंत्रणा उभी केली जाते, ह्यासाठी भारताचं कायमच कौतुक केलं गेलेलं आहे की आपण कधीही वाईट गोष्टींना प्रोत्साहन दिलेलं नाही आहे आणि आपण खऱ्याची साथ कायम दिलेली आहे, सत्याच्या बाजूने आपण कायम उभे राहिलेलो आहे. यासाठी भारताचं जगभर नेहमीच कौतुक होत राहिलेलं आहे. भारतीयांचं कष्ट करण्याप्रती आणि भारताची भूमी उत्तम पद्धतीने राखण्यासाठीचं जे प्रयत्न आहे त्यासाठी नेहमीच भारतीय सेनेचंही कौतुक होत राहिलेलं आहे. आणि हे सगळं सगळं निव्वळ म्हणजे आपण ह्या आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही यांच्यामुळेच आपलं आयुष्य जे काही एन्जॉय करत असतो ना, हे खरं आहे, त्यांच्यामुळेच आहे, त्यांच्या कुटुंबियांमुळे आहे की ते आयुष्याची इतकी मोठी रिस्क सतत घेत असतात मिनटा मिनटाला आणि श्वासाश्वासाला. खूप म्हणजे हॅट्स ऑफ आहे अशा पद्धतीच्या मुलांना ज्या आया घडवतात त्यांना, त्या सगळ्या आधुनिक जिजामाताच मी म्हणेन. आणि ज्या सगळ्या ज्या पत्नींचे आज तिथे उभे आहेत पती फ्रंटवरती, त्या सगळ्या जणींना मी येसुबाईच म्हणेन. सगळ्यांना अत्यंत मानाचा मुजरा. आपण खूप साधे आहोत, सामान्य आहोत, त्याच्यामुळे आपण आपल्या सामान्य रोजच्या आयुष्याकडे वळूयात. आणि तुम्हाला दिसतंय की संध्याकाळची सगळी स्वयंपाकाची तयारी करण्यासाठी मी सगळा ओटा क्लीन करून घेतलेला आहे आणि आता मी कणिक मळणार आहे. कणिक मळताना काही गोष्टी जर छान पद्धतीने फॉलो केल्या आपण तर छान कणिक मळली जाते कमी वेळेमध्ये आणि मुळात म्हणजे पोळ्या खूप छान होतात, मऊ लुसलुशीत गोऱ्या पान अशा सुंदर पोळ्या होतात.
सुरुवातीलाच पहिल्यांदाच कोणतंही काम किचनमध्ये करताना आपला किचन काउंटरटॉप जर क्लीन असेल, हायजेनिक असेल, तर मग पुढे आपल्याला स्वयंपाक करायला कायम उत्साह राहतो. जसं मी मगाशी तुम्हाला म्हणलं की पोळ्यांची कणिक भिजवताना काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, तर जसं आपण एक थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड करतो, तेल घालतो, त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये ना थोडीशी साय घाला किंवा थोडंसं दूध घाला. आता थोडं म्हणजे किती, तर तुम्ही किती प्रमाणात कणिक घेतलेली आहे ना, किती चमचे घेतलेली आहे, किती पोळ्या होणार आहेत, त्या पद्धतीने तुम्हाला त्याचं प्रमाण कमी जास्त करावं लागणार आहे. पण ह्याचा परिणाम असा होतो की पोळ्या खूप सुंदर होतात, मऊ लुसलुशीत, त्याचे छान 3 पदर सुटतात, गोऱ्या पान होतात. आणि अशा पोळ्या तुम्ही जर संध्याकाळी रात्री करून ठेवल्या तर नेक्स्ट डे मॉर्निंग तुम्ही आरामात त्या जेवणापर्यंत खाऊ शकता, 12 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी ब्रेकफास्टलाही खाऊ शकता, डब्यातही घेऊन जाऊ शकता. म्हणजे कणिक फ्रीजमध्ये मळून ठेवू नका, त्यापेक्षा मग पोळ्या करून ठेवा. सकाळी सकाळी लवकर जाण्याची काही घाई गडबड असेल तर अशा पद्धतीने आदल्या दिवशी रात्री पोळ्या करून ठेवल्या तर त्याचा खूप चांगला फायदा होतो आपल्या रुटीनमध्ये. मोस्टली म्हणजे मला असं वाटतं की मी जितक्या माझ्या मुंबईतल्या लोकांना ओळखते, बरेचसे जण ही गोष्ट फॉलो करतात, कारण खूप जणांना पहाटे लवकरचीच ट्रेन पकडायची असते 5:30-6, तेव्हा मग ते त्यांच्या त्यांच्या कामाला पोचू शकतात. त्याच्यामुळे ही गोष्ट, आणि माझी आई मुंबईकर आहे, मी मुंबईकर आहे, त्याच्यामुळे मी ही गोष्ट शिकलेली आहे. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणी मैत्रिणी आपण हे करतोच की खाली छान एखादा नॅपकिन किंवा टॉवेल काहीतरी किचनचा छान अंथरतो ओट्यावरती. त्याच्यामुळे काय होतं की जास्त सगळीकडे ओट्यावर पसारा होत नाही आणि ओटा पटकन आवरून घेता येतो आणि असं सगळं भरलेलं भरलेलं आणि खूप पसरलेलं असं दिसत नाही ओट्यावरती. आणि मी एक अजून गोष्ट करते की मी ही जेव्हा कणिक मळायची असते ना, तेव्हा आपली जी शेगडी असते, गॅस स्टोव्ह असतो, त्याच्यासमोर हे सगळं मांडत नाही, त्याच्या बाजूला कडेला करते. त्याच्यामुळे इकडची जी बाजू असते गॅस स्टोव्हच्या समोरची, तर तिथे दुसऱ्या कोणाला काहीतरी काम करायचं असेल किंवा आपल्याला सायमल्टेनियस तिकडे भाजीची, कुकरची काही तयारी करायची असेल किंवा गॅसवर लावायचं असेल तर ती जागा आपल्याला तिकडे रिकामी मिळते, मोकळी मिळते. आता माझी छान कणिक मळून झालेली आहे आणि आता ह्याच्यावरती ना एक असं मी काय करते, आपला सुती कापडाचा पंचा असतो ना, तर तो छान असा थोडासा ओलसर करते बरं का, एकदम गच्च ओला नाही, थोडासा ओलसर करायचा, म्हणजे भिजवायचा पाण्यात आणि त्यातलं सगळं पिळून पाणी काढून टाकायचं आणि असा छान लावून ठेवायचा आणि मग त्याच्यावरती ताट किंवा परात काहीतरी झाकून ठेवायचं. असं करून जर का तुम्ही 15-20 मिनिटांनी पोळ्या केल्या ना तर फारच सुंदर. अजून म्हणजे ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून पोळ्या करा, प्रत्येक पोळी नक्कीच फुलते, फुगते आणि सुंदर होते. आमरस करते आहे, आपला जो विजय झालेला आहे त्यानिमित्ताने आमरस आहे आणि अर्थात सध्या सीझन पण आहे, तर त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे, तूप घालायचं आहे आणि चिमूटभर काळी मिरी पावडर देखील घालायची आहे. त्याच्यामुळे आमरस कधीही बाधत नाही. आणि मागे मी तुम्हाला म्हणलं त्याप्रमाणे गुठळ्यांसकट जो असतो तो आमरस असतो.
ती आमरसाची मजा असते. जो तो असा मिक्सरमधनं फिरवतात त्याला आम्ही तरी मिल्कशेक म्हणतो, मँगो मिल्कशेक म्हणतो, त्याला आम्ही आमरस म्हणत नाही. आता इकडे काय झालं आहे, तुपाच्या बरणीत अगदी आता खोल तूप गेलेलं आहे, त्यामुळे मी आता व्हिडिओ बंद करते आणि व्यवस्थित बरणीतनं तूप ओतते. सगळ्या पोळ्या करून झाल्यात आणि मी तुम्हाला जसं म्हणलं तसं की असं कडेला केलं आणि परत एक नॅपकिन टाकलेला असला की बघा ओटा असा सगळा पिठाने पसरलेला होत नाही, जरा त्यातल्या त्यात क्लीन राहतो, व्यवस्थित राहतो आणि आवरणं खूप सोयीचं होतं, सोपं होतं. असा होता आजचा छोटा व्लॉग. मागचा व्लॉग भरपूर मोठा होता, अजून बघितला नसेल तर नक्की बघा, खूप साऱ्या टिप्स मी दिलेल्या आहेत. व्हिडिओज व्लॉग्स आवडत असतील, चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू. Thanks for watching. Take care and bye.